विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जलसंपदा विभाग अधिक लोकाभिमुख करून महामंडळाच्या सक्षमीकरणासाठी युद्धपातळीवर काम करण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे अहिल्यानगर इथं निर्देश. कोल्हापुरात ज्योतिबा यात्रेनिमित्त शिवसेना वैद्यकीय कक्षाद्वारे 3 दिवसीय मोफत आरोग्य महाशिबिराचं आयोजन. यात्रेत सहभागी हजारो भाविकांनी घेतला लाभ. बीड जिल्ह्यातल्या हातोला इथं हनुमानाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट. जालन्याच्या गिर्यारोहकांनी घर घर संविधान मोहिमेतून संविधानाचा जागर करत काढली दीक्षाभूमी ते चैत्यभूमी सायकल यात्रा. वाशिमच्या मानोरा तालुक्यात जलवाहिनीतून पाण्याचा अपव्यय, 28 गावांचा पाणीपुरवठा धोक्यात. उमरी खुर्दजवळील पाणी गळती चिंताजनक. सांगली जिल्ह्यात तीव्र ऊन, चारा आणि पाणी टंचाईमुळे दूध उत्पादनात 1 लाख लिटरची घट. आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीचे अध्यक्ष सुरेश कुटेसह चौघांना अहिल्यानगर पोलिसांनी केली अटक. 5 दिवसांची पोलीस कोठडी. जम्मू.